नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत Maha M T बीमध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपलं स्वागत करते. कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. एकशे दहा वर्ष जुन्या अशा सायन धारावी रेल्वे पुलाचं पाडकाम लवकरच हाती घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून हा जुना पूल पाडून त्या जागी नवीन पूल उभारण्यात येणार आहे. सायन धारावी वांद्रेला जोडणाऱ्या सायन रेल्वे ओव्हरब्रिजचे पाडकाम सुरू करण्यात येणार आहे. तत्पूर्वी या पुलावर काही फूट अंतरावर कुठे वळवायचे हे सांगणारे अनेक बोर्ड लावण्यात आले आहेत. सायन पूल रेल्वेची पाचवी सहावी मार्गिका वाढविण्यासाठी आणि I I T मुंबईने दिलेल्या अहवालानुसार पुलाच्या पुनर्बांधणीसाठी हा पूल पाडण्यात येतोय. त्यामुळे वीस जानेवारीपासून वाहनांच्या वाहतुकीसाठी हा पूल पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. तर वाहतुकीसाठी पर्याय वाहतूक व्यवस्थाही तयार करण्यात आली आहे. जाणून घेऊयात या व्हिडिओतून. या भागात मोठ्या प्रमाणावर शाळा, कॉलेज आहेत. काही अंतरावरच रुग्णालये देखील आहेत. या पुलाच्या पाडकाम आणि पुनर्बांधणीचा सर्वाधिक प्रभाव Dharavi त राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिक आणि शाळकरी मुलांवर होणार आहे.
माझा रोजचा यायचा रस्ता हा इथूनच आहे, जो आम्हाला सगळ्यात इझिएस्ट वे पडतो की घरी पोचण्यासाठी मला हार्डली इथून पंधरा मिनटं लागतात. म्हणजे सर्या सरकारने पर्यायी मार्ग आम्हाला सुचवले आहेत, त्या रूटने जर आम्ही गेलो तर मोस्टली आम्हाला जो माझा तीस पंधरा ते वीस मिनटाची जर्नी अराऊंड फॉर्टी फाय मिनिट्सची होणार आहे. सो सरकारने जो मार्ग आम्हाला दिला त्याच्यामध्ये विदाऊट ट्रॅफिक किंवा आम्ही घरी लवकर जाऊ यासाठी काहीतरी आम्हाला ऑप्शन्स अवेलेबल करून द्यावे किंवा तो मार्ग एक सुर काय बोलतो आपण सोयीस्कररित्या आम्ही प्रवास करू शकतो अशा पद्धतीने करून द्यावा.
यहाँ से हम लोग का डेली का रास्ता है, तो अगर ये कट जाएगा ना तो सारे बच्चों को आने जाने में बहुत तकलीफ होगी. हमारे क्लासेस भी है इसलिए.
सायन रेल्वे स्थानकावरून बाहेर पडताच अंधेरी, घाटकोपर, वांद्रे या भागात जाणारे नागरिक रिक्षा, बेस्ट बसेस आणि टॅक्सीचा पर्याय निवडतात. पुलाचे पाडकाम होणार अशी चर्चा सुरू आहे. मात्र आता पर्यायी वाहतूक व्यवस्था नेमकी कशी असणार याबाबत रिक्षा चालकांमध्ये आणि नागरिकांमध्ये संभ्रम आहे.
रोजचा ह्या रूटने माझ्या या साधना शाळेत काही विद्यार्थ्यांना सोडतो आणि Bandra वेस्टला पलीकडे काही मुलांना सोडतो आणि आणतो. तर आता ह्या गोष्टीमुळे आमच्या पोटावर पाय येण्याची वेळ आलेली आहे. कारण उद्या जर रस्ता खोदकाम झाला, इथला रस्ता बंद केला तर आता मी त्या मुलांना सोडू शकत नाही. पण पालक काय करतील, ती सुविधा दुसऱ्या टॅक्सीला कोणालाही देतील आणि त्यांना सोडायला लावतील. कारण आम्हाला पुढे Sion हॉस्पिटल पासून तो रस्ता आहे जो पलीकडे जाण्यासाठी आणि मागून जो बीकेसी साठी केलाय तो जाण्यासाठी आहे. या दोन्ही सुविधा या लोकांनी बंद केलेल्या आहेत, कारण दोन्ही दोन्ही ठिकाणी वरून जाता नाहीत. मग या लोकांनी अक्षरशः आमच्या पोटावर पाय दिल्यासारखं काम केलेलं आहे. का एकही रिक्षावाला पलीकडे जाऊ शकत नाही आणि पूर्वे पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे जाऊ येऊ शकत नाही या, या, या कारणामुळे.
शनिवारी रात्री या पुलाचे पाडकाम हाती घेण्यात येणार आहे. I I T मुंबईने दिलेल्या अहवालानुसार स्ट्रक्चरल ऑडिट अहवालात हा जुना उड्डाणपूल निष्कासित करून स्टील गर्डर आणि आर सी सी स्लॅबसह आहे त्या पुलाच्या जागीच नवीन उड्डाणपूल बांधण्याची शिफारस करण्यात आली आहे. पूल पाडल्यानंतर बदलण्यात येणारी वाहतूक व्यवस्था जाणून घेऊयात पोलीस उपनिरीक्षक संजय शिर्के यांच्याकडून.
पर्यायी वाहतूक म्हणजे जे Sion स्टेशन चेंबूरवरनं येणारी वाहतूक या साईडला, ती पुढे Sion हॉस्पिटल होती इथून Kumbharwada junction sixty feet road करून टी जंक्शन वरनं Bandra या इकडं कुर्ल्याला येणारी वाहतूक. आणि हा जो भाग आहे इथला कचरपट्टी सिग्नल Sionचा, तिथून फक्त छोटे गाड्या म्हणजे फोर व्हीलर टू व्हीलर ते या रूटने येऊन नाईन्टी फीटनी कुंभारवाड्यावरनं दादर म्हणा माटुंगा म्हणा जातील. आणि या साईडनं संत काका या रोडनी या रोडनी ते माहीमला म्हणजे रहेजा ब्रिज माहीमला त्या तिथे जातील. मोठी मोठ्या गाड्या ज्याच्या ट्रक झाले, मोठे टेम्पो झाले, ट्रॉली झाल्या, तो कचरपट्टी सिग्नल आहे त्या सिग्नलवरनं Dharavi depot Y junction T junction मार्गे सिक्स्टी फीट माहीम या Bandra त्या साईडला वळवण्यात आलेले आहे.
इथे मोठ्या प्रमाणावर शाळा देखील आहेत, पादचारी वर्ग देखील मोठा आहे, तर त्यांच्यासाठी काय पर्यायी व्यवस्था?
त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था हे जे पत्रे लावले याच्या आतून शाळेचे विद्यार्थी त्यांचे पालक वगैरे येऊ जाऊ शकतात. या रेल्वे स्टेशनवर उतरले त्यांनाही येण्यासाठी जाण्यासाठी आहे. या Sion स्टेशन बस स्टॉप आहे, तो डेपो आहे, तिथून येण्यासाठी पब्लिकसाठी रस्ता त्यांनी ठेवलेला आहे.
बांधण्यात येणारा नवीन पूल एकाच स्पॅनवर असेल आणि रेल्वे मार्गावर खांब नसेल. मध्य रेल्वेने बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या समन्वयाने Sion रेल्वे स्थानकाजवळ विद्यमान रस्ता उड्डाणपुलाच्या जागी नवीन उड्डाणपूल बांधण्याची योजना आखली आहे. या प्रकल्पाच्या उभारणीसाठी येणाऱ्या एकूण अंदाजित खर्चापैकी तेवीस कोटी रुपये मध्य रेल्वे तर सव्वीस कोटी रुपये बृहन्मुंबई महानगरपालिका खर्च करणार आहे. पुढील दोन वर्षात पुलाची पुनर्बांधणी करण्याचा मानस ठेवण्यात आल्याची माहिती मध्य रेल्वे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेने दिली आहे. हे काम पूर्ण होईपर्यंत मुंबईकरांनी वाहतूक पोलीस आणि प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलंय. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला? न पर्यायी जी वाहतूक व्यवस्था उभारण्यात आलेली आहे त्याबाबत तुमची काही मतं आहेत ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha M T बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडींसाठी W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.